Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण साउथ इंडियन स्टाईल उत्तप्पा बनवणार आहे. खूप छान प्रकारे हा उत्तप्पा होतो. मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये याचे बॅटर कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. इथे मी एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, थोडीशी मिरची कट केलेली आहे, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीरही कट करून घेतलेली आहे. आता आपण इथं बॅटर तयार केलेलं घेतलेलं आहे. जे आपण डोस्यासाठी बॅटर वापरतो तेच वाप बॅटर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता त्याच्यामध्ये आपण जे चिरून घेतलेली मिरची होती ती घालणार आहे, टोमॅटोही घालणार आहे आणि कांदाही त्याच्यामध्ये सर्व ॲड करायचा आहे आणि वरून चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता आपण सर्व याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची आणि कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे. चवीनुसार आता त्याच्यामध्ये एक चमचा आपण मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर सर्व छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं बॅटर घट्ट वाटलं तर थोडंसं त्याच्यामध्ये तुम्ही पाणी घालू शकताय. पाणी घालून छान प्रकारे ते मिक्स करू शकताय. पाहू शकताय अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आणि सर्व छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं. मी थोडंसं पाणी घालून सर्व छान असं बॅटर एकसारखं करून घेतलेलं आहे. आता आपण छान पॅन गरम करून घ्यायचं आणि त्याला मी बटर लावलेलं आहे. तुम्ही तेलही वापरू शकताय किंवा बटर लावल्यामुळं छान उत्तप्पाला एक छान टेस्ट येते. छान प्रकारे सर्व असं पॅनला बटर लावून घ्यायचं. बटर छान मेल्ट झाल्यानंतर अशा प्रकारे सर्व ठिकाणी मी पॅनमध्ये स्प्रेड करून घेतलेला आहे. आता जे आपण बॅटर बनवलं ते पळीच्या साहाय्याने अशा प्रकारे सर्व बॅटर आपण पॅनमध्ये घालायचं आहे. पाहू शकताय अशा प्रकारे मी उत्तप्पा घातलेला आहे पॅनमध्ये. पळीच्या साहाय्याने थोडंसं तुम्ही स्प्रेड करू शकताय. पाहू शकताय अशा प्रकारे मी छान स्प्रेड करून घेतलेला आहे. आता आपण दोन मिनिटासाठी छान झाकण ठेवून उत्तप्पा छान एका साईडने भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता अशी छान अशी जाळी आलेली आहे. आता आपण साईडने थोडंसं तेल सोडणार आहे आणि दुसरी साईडही छान प्रकारे आपण भाजून घ्यायची आहे. मी थोडंसं वरून कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरंही घातलेलं आहे. ओलं खोबरं उत्तप्पामध्ये एक छान टेस्ट येते, तुम्ही नक्की घालून बघा.
आणि वरून थोडंसं बटरही लावलेलं आहे आणि छान प्रकारे आता आपण दुसरी साईड छान भाजून घ्यायची आहे. पाहू शकताय छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे दोन्ही साईड एकदम छान प्रकारे आपण ह्या भाजून घ्यायच्या. पाहू शकताय दुसरी साईड छान प्रकारे आपली भाजलेली आहे. छान प्रकारे ओला नारळ वरून घातलेला आहे आणि अशा प्रकारे आपला हे ऑनियन उत्तप्पा रेडी झालेला आहे. अशा प्रकारे ऑनियन कोकोनट उत्तप्पा खूप छान प्रकारे झालेला आहे. नक्की ट्राय करा. आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी मी इथं सांबारही बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेही नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे हा आपला उत्तप्पा चटणी आणि सांबार रेडी आहे. कसा झाला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.